Audio Jungle. Audio Jungle.
Surgana one विभाग व वनक्षेत्रातील संयुक्त व्यवस्थापन समितीतर्फे तालुक्यातील रोकडपाडा येथील 25 लाभार्थ्यांना सुरगाणा तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र राजू पवार यांच्या उपस्थितीत 75% सवलतीच्या दरात गॅस कनेक्शन वाटप करण्यात आले. ही योजना 2011 पासून सुरू असून आतापर्यंत तालुक्यात बारे, उंबरठाण, सुरगाणा व कणाशी कार्यालयातर्फे 2078 आदिवासी लाभार्थ्यांना गॅस कनेक्शन देण्यात आले आहे. लोकप्रिय सरपंच सौ अनिता राजेंद्र पवार यांच्या प्रयत्नातून मंजूर करण्यात आले होते. यावेळी पवार म्हणाले की, गावातील राजकारण बाजूला ठेवून विकास कामासाठी एकत्र येऊन कामे करून घ्यावीत. माझा अनुभवाचा फायदा सर्व सामान्य जनतेला कशा प्रकारे होईल याची काळजी प्रत्येकाने घ्यावी. आम्हाला ग्रामपंचायत निवडणुकीत जो जनतेने दाखवलेला विश्वास आहे, त्याला आम्ही तडा जाऊ देणार नाही. आज सुरगाणा तालुक्यात मोठ्या प्रमाणात विकास कामे चालू आहेत. गॅस एजन्सी मालक सचिन पवार यांनी महिलांना वापर कसा करावा याची सविस्तर माहिती उपस्थित महिलांना दिली आहे. यावेळी अभिनाथ खांडवी, उमेश खांडवी, चंदू गावित, अशोक खांडवी, अशोक गावित, दीपक खांडवी, आशाराम गावित, लक्ष्मण गवळी, अण्णा गाढवे, अशोक गावित, कैलास चौधरी, काशीनाथ, ममता कनोजे, पोमीबाई कनोजे व गावातील ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. उलगुलान today news, Satish Gadhave, Shinde Digar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.